मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक धडाकेबाज बातमी घेऊन आलोय. सरकारने जीएसटी मध्ये ऐतिहासिक बदल केलाय. वर्षानुवर्ष कार, स्कूटर महाग झाल्यानंतर आता पहिल्यांदाच गाड्यांच्या किमती थेट लाखोंनी कमी होणार आहेत. होय, छोटी कार असो की एस यू व्ही, स्प्लेंडर असो की ॲक्टिवा, फॉर्च्युनर असो की रॉयल एनफिल्ड, सगळ्यांच्या किमतींमध्ये मोठा बदल झालाय. बदललेल्या दरानुसार छोट्या कार्स एक लाख ऐंशी हजारांनी स्वस्त होणार आहेत, स्कूटर्स सहा ते सात हजारांनी कमी होणार आहेत, पल्सर, अपाचे यासारख्या बाईक्स दहा ते बारा हजारांनी स्वस्त होणार आहेत आणि फॉर्च्युनर, मर्सिडीज यासारख्या लक्झरी कार्स तर थेट लाखोंनी कमी किमतीत मिळणार आहेत. पण थांबा, सगळ्याच गाड्या स्वस्त झालेल्या नाहीयेत. काही भारी इंजिन असलेल्या मोटरसायकली आणि काही हाय एंड बाईक्स मात्र वीस ते तीस हजार रुपयांनी महाग झाल्यात. या सगळ्याचा थेट परिणाम शेतकऱ्यांवर, मध्यमवर्गीय कुटुंबांवर आणि शहरातल्या रोजच्या प्रवाशांवर होणार आहे. म्हणून मित्रांनो, जर तुम्ही दिवाळीत गाडी घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या गाड्या स्वस्त झाल्यात, कोणत्या गाड्या महाग झाल्यात आणि तुम्हाला किती फायदा होणार आहे. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. आता सगळ्यात आधी कार्स बद्दल बोलूयात. तर छोट्या आणि मीडियम कार्सवर जीएसटी अठ्ठावीस टक्केवरून थेट अठरा टक्के झालाय, म्हणजेच सेस टॅक्स काढून टाकलाय. म्हणजेच उदाहरण घ्या, दहा लाख रुपयांच्या छोट्या कार्स जसं की मारुतीची स्विफ्ट किंवा टाटाची पंच यांची शोरूम किंमत आधी साधारणतः बारा लाख नव्वद हजार एवढी असायची, ज्यावर अठ्ठावीस टक्के जीएसटी प्लस एक टक्के सेस असा एकूण एकोणतीस टक्के कर असायचा. तेच आता फक्त अठरा टक्के जीएसटी म्हणजे जवळपास एक लाख ऐंशी हजार रुपयांची बचत होणार आहे. सोबतच मीडियम कारसाठी जसं की ह्युंडाई क्रेटा ही गाडी घ्यायची असली तर एकूण त्रेचाळीस टक्के टॅक्स लागायचा, तोच आता चाळीस टक्क्यांवर आलाय. म्हणजेच या खरेदीवर तीस हजार ते तेहतीस हजार रुपये बचत होणार आहे. आता लक्झरी कार्स जसं की टोयोटा फॉर्च्युनर, आधी या गाडीवर पन्नास टक्के टॅक्स लागायचा, पण आता तोच टॅक्स चाळीस टक्के झालाय. म्हणजे ज्या गाडीमागे आता जवळपास साडेतीन लाख रुपयांची बचत होणार आहे. आता वळूयात आपल्या मेन मुद्द्यावर, म्हणजेच टू व्हीलरच्या जीएसटी मध्ये काय बदल झालाय आणि आता किमती काय राहणार ते पाहूयात. तर नवीन नियमानुसार ज्या गाड्यांचं इंजिन तीनशे पन्नास सीसी पेक्षा कमी आहे त्यांच्यावर आधी असलेल्या अठ्ठावीस टक्के जीएसटी आता अठरा टक्के झालाय. भारतात तीनशे पन्नास सीसी पेक्षा कमी असलेल्या गाड्यांचं एकूण मार्केट हे अठ्ठ्याण्णव टक्के असल्यानं सर्वसामान्यांना त्याचा फायदा होणार आहे. हिरो स्प्लेंडर सहा हजार पाचशे ऐंशी रुपयांनी स्वस्त होणार आहे. Honda Shine one twenty five सात हजार छत्तीस रुपयांनी स्वस्त होणार आहे. बजाजची पल्सर वन फिफ्टी आठ हजार पाचशे बहात्तर रुपयांनी स्वस्त होणार आहे. टी व्ही एसची Apache R T R one sixty दहा हजार चारशे अठ्ठ्याण्णव रुपयांनी स्वस्त होणार आहे. यामाहाची F Z S F I दहा हजार चारशे सत्तेचाळीस रुपयांनी स्वस्त होणार आहे. होंडाची सीबी शाईन एस पी बारा हजार आठशे एकसष्ट रुपयांनी स्वस्त होणार आहे. मध्यमवर्गीयांच्या आणि शेतकऱ्यांच्या आवडत्या प्लॅटिना आणि एच एफ डिलक्स या दोन्ही गाड्या साडेपाच हजार रुपयांनी स्वस्त होणार आहेत.
आता महिला आणि वयस्कर लोकांच्या स्कूटरबद्दल बोलूयात. तर भारतात सगळ्यात जास्त चालणारी ॲक्टिवा वन ट्वेंटी फाईव्ह सहा हजार सातशे पन्नास रुपयांनी, T V S Jupiter one twenty five सहा हजार तीनशे तेहतीस रुपयांनी, सुझुकीची ॲक्सेस वन ट्वेंटी फाईव्ह सहा हजार सहाशे अकरा रुपयांनी आणि कॉलेजला जाणाऱ्या पोरांच्या पसंतीची T V S Ntorq one twenty five सात हजार दोनशे बावीस रुपयांनी स्वस्त होणार आहे. Honda Dio one twenty five सहा हजार दोनशे बावीस रुपयांनी. सध्या मोठ्या शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात दिसणारी Suzuki Burgman Street one twenty five सहा हजार चारशे चौवेचाळीस रुपयांनी, यामाहाची फसिनो वन ट्वेंटी फाईव्ह पाच हजार तीनशे तेहतीस रुपयांनी, तर Hero Destiny one twenty five पाच हजार तीनशे एकोणनव्वद रुपयांनी स्वस्त होणार आहे. दिवाळी काही दिवसांवर आली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर सामान्य लोकांसाठी असलेला हा एक मोठा फायदा असणार आहे हे सिद्ध झालंय. आता महागड्या गाड्यांबद्दल बोलायचं झालं तर Royal Enfield Hunter three fifty या खरेदीवर आता पंधरा हजार रुपयांची बचत होणार आहे. क्लासिक थ्री फिफ्टीवर एकोणवीस हजार तीनशेची बचत होणार आहे. पण ज्या गाड्या थ्री फिफ्टी सी सी म्हणजे तीनशे पन्नास सी सीच्या वर आहेत, जसं की Royal Enfield Himalayan four fifteen, Guerrilla four fifteen, Interceptor four fifty, Continental G T six fifty, Bear six fifty, Super Meteor six fifty, Shotgun six fifty या मोठ्या गाड्या पंचवीस हजार ते पस्तीस हजार रुपयांनी महागणार आहेत. त्यामुळं आता जे रायडर नवीन गाडी घेण्याच्या विचारात होते ते आता थ्री फिफ्टीच्या आतच गाड्या घेतील असं अजिबात नाही, कारण रायडर कधी इंजिनबद्दल कॉम्प्रोमाइज करत नाहीत. आता ह्यातून थोड्या कमी किमतीच्या गाड्या बघूयात. तर Pulsar N S four hundred Z, Dominar four hundred, Triumph Speed four hundred, Triumph Thruxton four hundred, Triumph Scrambler four hundred, K T M three ninety Duke, K T M three ninety Adventure, K T M three ninety Enduro R ह्या गाड्यांच्या किमती वीस हजार ते तीस हजार रुपयांनी वाढणार आहेत. शेतकऱ्यांना सुद्धा या नवीन जीएसटी दराचा मोठा फायदा होणार आहे. कीटकनाशकं, खतं आणि इत्यादी वस्तूंवर आता पाच टक्के टॅक्स लागणार आहे. सोबतच ट्रॅक्टरच्या स्पेअर पार्टवर असलेला अठरा टक्के जीएसटी कमी होऊन पाच टक्के एवढा झालाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रॅक्टरवर आता बारा टक्के जीएसटी हा घसरून पाच टक्के एवढा झालाय. आता त्याचमुळं शेतकऱ्यांना जवळपास साठ हजार रुपयांचा फायदा होणार आहे. शेती संदर्भात लागणाऱ्या सगळ्या यंत्रांवर पाच टक्के जीएसटी लागणार आहे. नवीन वस्तू खरेदी करताना थोडे पैसे वाचणार असल्यानं एकंदरीतच सामान्य भारतीयांची दिवाळी आता यंदा खिशाला परवडणारी होणार आहे. बाकी या नवीन जीएसटी दरांबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.